जवळपास पंधरा ठिकाणी आपण आपले नगराध्यक्ष उभे केलेले आहे आणि मला खात्री आहे, आदरणीय मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगू इच्छितो की या पंधराच्या पंधरा ठिकाणी आपले नगराध्यक्ष निवडून येतील. भाऊ, भारतीय जनता पार्टीचा जळगाव जिल्हा हा बालेकिल्ला आहे आणि ते पुन्हा आम्ही या माध्यमातून आपल्याला प्रूव्ह करून दाखवू. खरं ही निवडणूक असते कार्यकर्त्यांची निवडणूक, ही निवडणूक सामान्य जनतेच्या कामाची निवडणूक असते, ज्याला आपण वॉटर गटर मीटर म्हणतो त्याचीही निवडणूक. एरवी आम्ही विधानसभा लोकसभेला येतो त्याचे प्रश्न वेगळे असतात, परंतु स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिकेचे प्रश्न टोटली वेगळे असतात आणि म्हणून लोकांशी निगडीत हे सगळे प्रश्न याला जर निकाली काढायचे असेल तर ज्याचं सरकार आहे, जे रुलिंग सरकार आहे त्याच्याच पार्टीचे जर नगराध्यक्ष आणि ती सत्ता त्यांच्या ताब्यात आली तर सगळे प्रश्न निकाली निघू शकता, हे आपण आवर्जून जनतेला सांगितलं पाहिजे. सुरू झालेली आहे, टप्पा वनच्या कॉन्ट्रॅक्टरला कारवाई करण्याची प्रोसेस सुरू होऊन गेलेली आहे. कॅबिनेटमध्येच आदरणीय मुख्यमंत्र्यांनी तसे निर्देश दिले. टप्पा दोनचं काम हे मोठ्या प्रमाणात सुरू आहे, म्हणजे intake well, inspection well, W T P plant सगळी कामं जोरात सुरू आहे. येत्या अठरा महिन्याच्या आत भुसावळच्या प्रत्येक घरामध्ये स्वच्छ पाणी देणार हे आमचं वचन आपल्याला आहे. वरणगावामध्येही आम्ही आपल्याला प्रॉमिस केलं होतं की चोवीस तास पाणी देऊ, आज जे दर दर दोन दिवसांनी पाणी येत आहे. म्हणजे मागच्या चार पाच दिवसापर्यंत चार दिवसाला पाणी येत होतं, पण दोन टाक्यांचं कनेक्शन जोडून आता दर दोन दिवसाला पाणी येत आहे. राहिलेलं कनेक्शन सगळे कंप्लीट करून काही दिवसातच वरणगावकरांना रोज पाणी देणार आहे, जी बेसिक माणसाची आवश्यकता आहे. मग इतर गोष्टी स्वच्छता असतील, दिवाबत्तीची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. भाऊ, एक मोठा प्रश्न आहे, आज इथे ज्या जागेवर आपण बसलोय ही जागा परिवहन विभागाची आहे. इथे सगळीकडे कॉन्क्रिटीकरण केलं आम्ही. आपण मागच्या वेळेसही आले तर आणि बस पोर्ट उभारणार म्हणून सांगितलं होतं, बस पोर्टला आपण मान्यता देऊन टाकली ऑलरेडी, पण जळगाव किंवा जिल्ह्याच्या बाहेर जाणाऱ्या ज्या बसेस आहे त्याच्यासाठी आम्ही इथे बस स्टँड तयार करतोय. त्याचं हे सगळं कॉन्क्रिटीकरण झालं आहे, शेडचं काम काही दिवसांनी आपण सुरू करू. जिल्ह्याच्या बाहेरच्या बसेस ज्या आहेत त्या सगळ्या इथनं सुटणार आहेत आणि जिल्ह्याच्या अंतर्गत बसेस ज्या आहेत त्या रेल्वे स्टेशन जवळ जे पोर्ट बनणार आहे तिथनं जिल्ह्याच्या अंतर्गत बसेस जाईल. खरं तर रेल्वेच्या आणि परिवहनच्या जागेचा वाद आहे तो सगळा मिटत आला, पण जी एम बदलले रेल्वेचे, दुसरे जी एम आले, ते जी एम आठ दिवसातच बिचारे परलोकी सिधारले, त्यांना अटॅक आले आणि ते वर गेले. त्याच्यामुळे दुसरे जी एम अजून यायचे, त्याच्यामुळे तो जागेचा ट्रान्सफरचा प्रश्न थांबलाय. तो थांबल्याबरोबर तो प्रश्न सोडवून तिथे बस पोर्टचं काम सुरू केलं जाईल. या शहरामध्ये रेल्वेचा घाट दुरुस्ती असो ते ऑलरेडी मंजूर झालेला आहे. जुगादेवीजवळ पर्यटन स्थळ आहे, वन्य पर्यटन स्थळ, ते आपण ऑलरेडी मंजूर केलेलं आहे. आणि या शहरामध्ये जवळपास सत्तर टक्के रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण झालं आहे. मुख्य रस्ते जे आहे हा Jamner road, Yawal road, Jalgaon road सगळ्यांचं कॉन्क्रिटीकरण मंजूर झालेलं आहे. खरं तर हा रोड आजही सुरू होऊ शकतो, पण आम्हीच त्याला थांबवलं की करू नका.
खोदकाम झालं की लोक शिव्या घालता, आधी सगळं निवडणूक निघू द्या, त्याच्यानंतर हे रस्ते करा, म्हणून ते काम थांबलेलं आहे. म्हणजे जवळपास आपल्या शहरामधले नगरपालिका हद्दीतले सत्तर टक्के रस्ते हे कॉन्क्रिटीकरण होणार आहेत. फक्त एक मेजर प्रश्न जो नगराध्यक्षाच्या इच्छुक उमेदवार यांनी सांगितला हद्दवाढीचा, मग मागे हद्दवाढीला आपण दिलेलं होतं, पण आजूबाजूचे सगळे गाव हद्दवाढीमध्ये घेतले गेले आणि तो खूपच मोठा प्रस्ताव झाला. मग नगर विकास विभागाने सांगितलं की हे चालणार नाही, हा खूपच मोठा प्रस्ताव झालेला आहे, म्हणून नव्याने प्रस्ताव तयार केला. सगळे गावठाण जे जे ते सगळे बाजूला काढण्यात आले आणि फक्त त्यांची जागा ॲक्वायर केली गेलेली आहे. जे जी जागा जी नगरपालिकेतही नाही आहे आणि ग्रामपंचायतमध्ये नाही आहे त्या सगळ्यांना मिळून ग्रामपंचायतीचा नव्याने प्रस्ताव दाखल केला, तो अगदी फायनल स्टेजला आला आणि आचारसंहिता लागली, नाही तर ती पण मंजूर झालेली, त्याचं समजण्यात काही हरकत नाही आहे. जे नगरपालिकेचं इलेक्शन आटोपल्यानंतर हद्दवाढीचे प्रस्तावही आपले मंजूर होतील आणि ज्या भागामध्ये नागरी सुविधा द्यायला प्रॉब्लेम येतोय ते सगळे नागरी सुविधांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये भुसावळ शहरातील जे अनेक प्रश्न आहेत की जे सोडवायचे आहेत, खरं तर याच्या आधी पाच वर्ष भाऊ याच्या आधी भारतीय जनता पार्टीच्या ताबामध्ये ही नगरपालिका नव्हती. भुसावळच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मी भारतीय जनता पार्टीचा आमदार झालो आणि मी आमदार झाल्यानंतर इतिहासामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीची सत्ता इथे आणली आणि नगरपालिका आम्ही निवडून आणली होती. पहिल्यांदा भाजपची सत्ता बसली होती, आपले नगराध्यक्ष बसले होते. अनेक कामं त्या काळातही झाले. त्याच काळात अमृतची योजना मंजूर झाली होती. पण काही प्रश्न राहिलेले आहेत की जे अजूनही सोडवायचे आहेत. म्हणून आम्ही सगळ्यांना विनंती करतोय की भुसावळ असेल, वरणगाव असेल किंवा इतर नगरपालिका असेल, सगळीकडे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि नगराध्यक्ष आपण निवडून द्यावे. खरं भाऊ.